जुन्नर 195 विधानसभा मतदारसंघातून आदिवासी वादळ म्हणून ज्यांची ओळख आहे ते देवराम लांडे बहुजन वंचित आघाडीकडून आमदारकीचं स्वप्न पाहत आहे. कालच त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षामधनं त्यांना आणि त्यांच्या मुलाला म्हणजे देवराम लांडे आणि अमोल लांडे यांची पक्षातनं हकालपट्टी झालेली आहे. निवडणुकीच्या तोंडावर जरी असे काही वेगवेगळे फंडे राबवले असले तरी आदिवासी भागात देवराम लांडे यांचं काम चांगलं राहिलेलं आहे. गोरगरिबाला मदत देवराम लांडे यांची नेहमीच होते. आपण पाहतोय तालुक्यामध्ये पंचरंगी लढत होते. देवराम लांडे यांच्या पाठीमागं हे कार्यकर्त्यांचं मोहळ आहे. 24 तास देवराम लांडे या जनतेच्या सेवेसाठी असतायत. या जुन्नर मतदारसंघामध्ये देवराम लांडे यांना मोठा प्रतिसाद मिळतोय. आपण जरा कार्यकर्त्यांशी बोलूया. भाऊ, काय परिस्थिती मतदारसंघामध्ये आहे? देवराम लांडे यांना प्रतिसाद कसा मिळतोय?
देवराम लांडे हे आमचे दैवत म्हणायचे, आम्ही त्यांच्याशिवाय राहू शकत नाही.
आमदार कोणाला करायचं?
आपले देवराम अध्यक्ष आहेत, त्यांना आम्ही आमदार करणार आणि 100% होणार.
आमदार करणार. 100% होणार. भाऊ, आमदार कोणाला करायचं?
देवराम लांडे साहेबांना येत्या 23 तारखेला गुलाल आमचाच, आदिवासी समाजाचा.
भाऊ, काय अध्यक्षांनाच का संधी द्यायची?
अध्यक्ष आमचे आधार कार्ड आहेत.
आधार कार्ड आहे.
सगळ्यांसोबत आहेत ते.
सगळ्यांसोबत आहे. भाऊ, कोणाची हवा?
गोरगरिबांची हवा, देवराम शेठ लांडेंचीच हवा.
देवराम शेठ लांडेंचीच हवा. भाऊ, काय कोणाला आमदार करायचं?
देवराम शेठ लांडे.
भाऊ, आमदार कोणाला करायचं?
देवराम शेठ लांडे.
आता तुम्ही सगळे लांडे साहेबांच्या सोबत प्रचाराला आलात. तालुक्यामध्ये विद्यमान आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, आशाताई बुचके, सत्यशील शेरकर अशी पंचरंगी लढत होते. 11 उमेदवार आहेत. तुम्हाला विजयाचे चान्सेस कसे? काय विजय कसा मिळेल?
विजय निश्चित मिळणार.
भाऊ, विजय कसा?
विजयाचं सांगायचं म्हटलं तर आपल्याकडे जर बघितलं तर कुठल्याही प्रकारचा प्रसंग असू, मग तो कुठे मासेमारीच्या याच्यात कुणी बुडालेला पोरगा असू द्या किंवा बुवा एखादा ॲक्सिडेंटमधला प्रसंग असू द्या, तर आपल्या देवराम लांडे साहेबांना ज्यावेळेस कॉल येतो त्यावेळेस ते धावत पळत येतात. त्याच्यामुळं आम्हाला आदिवासी समाजालाच पुढं आणायचं आणि आमचा आदिवासी समाजाचाच आमदार करायचा.
भाऊ, काय अध्यक्षांना आमदार केल्यावर कुठली कुठली कामं मार्गी लागणार?
माझं नाव अनिल रावते, घाटघर ग्रामपंचायत पेसा अध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा उपाध्यक्ष, निरगुडे पाडे गणाचा, अजित पवार गटाचा.
तुम्हाला काढून टाकलं नाही का पक्षातून अजून?
अजून नाही, आता होईल कारवाई. कारवाईला कोण घाबरते?
अध्यक्षांना पण पक्षातून काढून टाकलं.
आम्ही काढण्यापेक्षा अगोदरच राजीनामा दिलेत वाणी साहेब. आता वेळ आले, 50 वर्षात वेळ आली.
मतदारांचा कल कसा मिळतोय पश्चिम पट्ट्यामध्ये?
नाही नाही, लांडे साहेब कधीच आमदार झालेत, त्यात काही चिंताच नाही. कारण
आदिवासी समाजाचा पाठिंबा मिळतोय, परंतु पूर्व भागातील जे काही गावं आहेत तिकडे प्रतिसाद
आता काल आणि नळवणे त्या ठिकाणी आम्ही गेलो होतो, जेसीबी लावून गुलाल फुलं लांडे साहेबांवरती उधळली. पुन्हा पूर्व भाग इकडच्या आमच्या पट्ट्यापेक्षा आमचा तर आहेच हा बाले किल्ले, पण पूर्व भागातनं सुद्धा वाणी साहेब लोकांना माहिती आहे, लोक वैतागलेत. विकास आता करंज खुबी करंजाळा असेल 50 वर्षे.
कोणाला वैतागले?
आता मी कोणावर टीका टिप्पणी करणार नाही, पण लांडे साहेब फिक्स आमदार होणार एवढं सांगतो.
म्हणजे देवराम लांडे फिक्स डिपॉझिट
हा, फिक्स आमदार होणार.
होणारच. दादा, काय कोणाला आमदार करायचं?
आता साहेब मी आदिवासी बरं का, आणि लांडे साहेब माझे आदिवासी आहेत आणि छत्रपती शिवरायांना ज्यांनी मदत केली ना ते माझे आदिवासी मावळेच होते, म्हणून माझा लांडे साहेबच आमदार होणार हे 100% सत्य, आजही सत्य आणि उद्याही सत्य. बस एवढंच.
देवराम लांडेंच्या पुढे अनेक मातब्बर पैशावाले उमेदवार आहेत, म्हणजे विद्यमान आमदार अतुल बेनके, सत्यशील दादा शेरकर, शरद सोनवणे, आशाताई बुचके.
हो, ते जरी काही असलो मी ते म्हणत नाही, पण माझ्या देवरामच्या मागं हा म्हातारा फाटके कपडे घालून आलाय, पण माझा देवरामही गरिबांचा कनवळा करणारा देवराम आहे माझा, आणि त्याला गरिबांचाच कनवळा येणार. ज्या ज्या टायमाला गरिबावर संकट येईल येईल माझ्या गरिबावर संकट, तिथं माझा देवराम 5 मिनिटाच्या तटस्थ उभा.
एक नक्की आहे, संकट कुठलंही असो, गोरगरिबांच्या एखाद्या शेतकऱ्यांनी पैसे बुडवले किंवा एखाद्या गरीबाला दवाखान्यामध्ये अडचण काही निर्माण झाली तर देवराम लांडे उपलब्ध होतात, हे वास्तव आहे. आता मतदार काय निर्णय घेतील हा भाग वेगळा, परंतु आदिवासी भागातील जनता एकवटलेली आहे. यावेळेला आम्हाला देवराम लांडे यांना आमदार करायचं आहे अशा प्रकारचा चंग बांधलेला आहे.
आणि तापलेली आहे साहेब, खूप तप्त झाले.
बाबा म्हणतात सगळे तापलेले आहेत, सूर्य सुद्धा मध्यावर आलाय, ऊन सुद्धा तापलेलं आहे. भाऊ, कोणाची हवा, आमदार कोणाला करायचं?
याच ठिकाणी कैलासवासी कृष्णराव मुंडे साहेबांची जन्मभूमी आणि कर्मभूमी हे या आदिवासी विभागामध्ये आहे. याच ठिकाणी सर्व जाती धर्मांना पुढे घेऊन जाणारे आमचे देवराम शेठ लांडे साहेब आहेत. गोरगरीब जनतेची सेवा करणारा आणि रस्त्यावरचा हा आमदार आहे. त्याच्यामुळे सर्व लोकांनी त्यांना पसंती दिली आहे. विरोधकांची आता वाळू पायाखालची सरकलेली आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी फक्त आता औपचारिकता बाकी आहे की देवराम लांडे.
औपचारिकता बाकी आहे. देवराम लांडे यांच्या विरुद्ध 4 मातब्बर उमेदवार आहे. जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी ही निवडणूक होते. मतदारांनी देवराम लांडे यांना का स्वीकारावं?
कारण की देवराम शेठ लांडे हे साहेब हे सर्व जाती धर्मांना, वंचितांना, दीनदलित, रंजल्या गांजल्यांना घेऊन त्यांचे प्रश्न सोडवण्याचे काम करतात आणि जनता हीच देवराम शेठ लांडे साहेबांची संपत्ती आहे. त्याच्यामुळं काही बाकीच नाही आहे. किती कोट्याधीश समोर असू द्या.
आदिवासी भागातील देवराम लांडे एक चांगलं उदाहरण, चांगलं काम करणारा नेता काळूदादा शेळकंदे, मारुती वायाळ हे देवराम लांडेंच्या सोबत नाही, त्याचा काय फटका बसेल का?
कुठलाच काय फटका बसणार नाही, कारण मारुती वायळ हे आपले आदरणीय देवराम शेठ लांडे साहेबांच्या बोटाला धरून राजकारणात आले, त्याचा मी स्वतः साक्षीदार आहे. कारण मारुती वायळ हा ज्यावेळेस आमचे आदरणीय देवरामजी लांडे साहेब हे यांनी विद्यार्थी संघटना 450 मुलांची केली, त्यावेळेस वायळ यांना उपाध्यक्ष करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाट आहे. आणि ज्यावेळेस जिल्हा परिषदला साहेब अध्यक्ष झाले त्यावेळेस जेवढा कार्यकाळ होता तेवढा कार्यकाळ मारुती वाळ यांनी त्यांच्या निवासस्थानी जिल्हा परिषदला काढला आणि तिथूनच त्यांना राजकारण कळाले.
हिरडा कारखाना चालू करायचा का नाही?
हिरडा कारखाना, आता हिरडा कारखान्याचा ज्यावेळेस नारळ फुटला त्यावेळेस लोकांनी हिरड्याची झाडं लावली आणि आज त्या हिरड्याच्या झाडांना हिरड्या आले, पण कारखाना काय झालेला नाहीये. म्हणून लोकांच्या इच्छा अपेक्षा नाही.
देवराम लांडे जर आमदार झाले तर हिरडा कारखाना सुरू होईल का?
एक नंबर ना पुढे पहिला प्रश्न हिरडा कारखान्याचा असेल.
भाऊ, काय कसा प्रतिसाद मिळतोय देवराम लांडेंना?
अत्यंत चांगल्या प्रकारे आमच्या गावातून, आमच्या भागातून लांडे साहेबांना प्रतिसाद मिळतोय, यात काही शंका नाही. काही वक्ती आताच तुम्ही यांना प्रश्न विचारला होता की काही आमच्या आदिवासी नेते दुसऱ्या पक्षामध्ये पदार्पण केलं त्यांनी, कुठलाही परिणाम होणार नाही त्यांचा. आमची जनता अगदी एकवटलेली, एक मतानं काम करायला सुरुवात झालेले, बहुसंख्येनं आदिवासी उपस्थित आहेत, काही परिणाम होणार नाही त्यांचा.
भाऊ, काय तुम्ही देवराम लांडेंच्या पाठीशी नेहमी राहिलेले, दत्ता गवारी, मारुती वायाळ, कावा गागरे, काळू शेळकंदे तुमच्या सोबत नाहीत.
जरी ते नसले, पूर्वी नव्हते. ज्यावेळेस जिल्हा परिषदेची निवडणूक झाली त्यावेळेस एकही पुढारी नव्हता, फक्त एकमेव जनता होती. आणि जनता जनार्दन मतदान रूपी आशीर्वाद हा जनतेचा आहे, जनतेचा कौल, जनशक्ती विरुद्ध जनशक्ती.
कुठल्या कुठल्या गावाला फिरून आले?
मी सर्व गावात फिरतो.
जुन्नरच्या पूर्व पट्ट्यात
भरपूर प्रतिसाद आहे, भरपूर प्रतिसाद भेटतो.
कसा प्रतिसाद मिळतो? आता देवराम लांडे एक अल्पसंख्याक आहे, आदिवासी समाजाचे नेते आहेत. पूर्व भागातील लोकांचा प्रतिसाद कसा, लोकांच्या प्रतिक्रिया कशा आहेत?
पूर्व भागातील लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. सर्वसामान्य माणूस हा पूर्वपट्ट्यातील, मग तो कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा, कुठल्याही क्षेत्रातला असो, तो माणूस लांडे साहेबांच्या पाठीशी आहे. लांडे साहेब असं एक व्यक्तिमत्व आहे, सुख दुःख कुठलेही संकट असो, पद नसताना समाजासाठी झगडणारा एकमेव नेता कोण असेल तर लांडे साहेब आहेत.
देवराम लांडे एक गरिबांचा नेता, स्वतः फार श्रीमंत नाहीत, अनेक लोक त्यांना पैसे देतात असं सांगितलं जातं.
नाही.
देवराम लांडे समोरच्या माणसाकडे पैसे देतात आणि त्या माणसाने दिले असं दाखवतात, अशी टीका होते.
चूक आहे, स्वइच्छेनं देतात. लांडे साहेब या तालुक्याचे आमदार व्हावा ही जनतेची अपेक्षा आहे. जनता जनार्दनाने कौल दिलेला आहे. आणि सर्वसामान्य माणूस म्हणजे एखाद्या का पैसा असेल तो म्हणतो लांडे साहेबांका पैसा नाही, पैसा आपण थोडं यथाशक्ती थोडं काय का होईना योगदान करून त्यांच्या पाठीशी असावं म्हणून ते पैसे देतात, स्वइच्छेने दिलेले आहे साहेब.
बाबा, काय कुठलं गाव, कोणाची हवा?
तळेरान, देवराम लांडे साहेब.
जिंदाबाद.
जिंदाबाद.
का हो देवराम लांडेंनाच आमदार करायचं?
आता लांडे साहेब म्हटलं ना, तालुक्यामध्ये कुठलीही घटना घडू द्या, लांडे साहेबांना फोन केला तर 2 मिनिटामध्ये ते हजर असतात. अपघात घडू द्या, कुणाचं पैसे बुडू द्या, काही होऊ द्या, कुठलं बी, देवराम लांडे साहेब तिथं हजर असतात. आणि आज देवराम लांडे साहेब हे पूर्ण तालुक्याचं एक वादळ आहे. आता हे बघा, त्यांना आमदार करण्यासाठी आदिवासी भागातून जसं जसं कोणत्या इच्छेने अशा अशा प्रकारची त्यांनी मदत केलेली आहे. आता आम्ही तळेरांवरून 7 गाड्या घेऊन आलेले आहेत.
7 गाड्या?
7 गाड्या, डिझेल आमचा, नाश्ता पाणी आमचं आहे, सगळं आमचं आहे. लांडे साहेबांना आमचंच आहे, आमचं आम्ही करणार.
जेवण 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 कोणाचं?
लांडे साहेबांना कुठल्याही प्रकारची हे नाही.
आमदार करायचं ठरलं?
ठरलं म्हणजे सर ठरलं 100%. महिन्यापूर्वी वाणी साहेब आशियाना हॉटेलमध्ये तुमच्याशी मुलाखत दिली होती, तेव्हाही 100% सांगितलं आणि आता पण 100% सांगतो, 1% देखील कमी पडणार नाही त्याच्यामध्ये.
कोणाला पाडायचं?
हा,
कोणाला पाडायचं?
पाडण्याचा आता तो विषय नाही मी सांगू शकत, <laughs> ते जनता ठरविल.
आपल्यासोबत मावशी आहेत. मावशी, कुठलं गाव?
अजनावळा.
आता मतदान देवराम लांडेंनाच करणार. देवराम लांडेच या तालुक्याचे आमदार का झाले पाहिजेत, बाकीचे का नकोत?
हा अध्यक्ष आहे, ते कधी पण महिलांनी सगळ्यांनी का उपयोगी पडत, तसं कोणीच कोणाला येऊ शकत नाही. आमचा आदिवासी आहे तर आदिवासीच येणार आहे.
आदिवासी येणार. काय भाऊ, हवा कोणाची?
हवा लांडे साहेबांची.
आमदार कोणाला करायचं?
लांडे साहेब.
लांडे साहेबांना. आमदार कोणाला करायचं?
लांडे साहेबांना.
लांडे साहेबांना.